ऋषी वेदव्यासांनी लिहिलेल्या महाभारतात अनेक रहस्ये दडलेली आहेत. महाभारत हे फक्त न्याय आणि अन्यायाच्या युद्धाच्या कथेपुरतेच मर्यादित नाही, तर महाभारतातील अनेक रहस्य अजूनही दडलेली आहेत. आज आपण यातील एक रहस्य जाणून घेणार आहोत. हे रहस्य आहे 18 या अंकाबद्दल. महाभारत युद्धात 18 या अंकाचे मोठे महत्त्व आहे. महाभारत ग्रंथात एकूण 18 अध्याय आहेत. श्रीकृष्णाने अर्जुनाला एकूण 18 दिवस ज्ञान दिले. महाभारताचे युद्ध 18 दिवस चालले. महाभारतात श्रीकृष्णांनी सांगितलेल्या गीतेत एकूण 18 अध्याय आहेत. 18 अध्याय असे आहेत: अर्जुन विषाद योग, सांख्ययोग, कर्मयोग, ज्ञानकर्म संन्यास योग, कर्मसन्यास योग, आत्मसंयम योग, ज्ञान विज्ञान योग, अक्षर ब्रह्मयोग, राजविद्या राजगुह्य योग, विभूती योग, विश्वरूप दर्शन योग, भक्ती योग, क्षेत्रज्ञ विभाग योग, गुणत्रय विभाग योग, पुरुषोत्तम योग, दैवासुर संपद्विभाग योग, श्रद्धात्रय विभाग योग आणि मोक्ष संन्यास योग. कौरव आणि पांडवांचे मिळून एकूण 18 अक्षौहिणी सैन्य होते, ज्यात कौरवांकडे 11 अक्षौहिणी आणि पांडवांकडे 7 अक्षौहिणी सैन्य होते. या युद्धाचे मुख्य सूत्रधारही 18 होते. ते असे आहेत: धृतराष्ट्र, दुर्योधन, दुःशासन, कर्ण, शकुनी, भीष्म, द्रोण, कृपाचार्य, अश्वत्थामा, कृतवर्मा, श्रीकृष्ण, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, द्रौपदी आणि विदुर. महाभारत ग्रंथात एकूण 18 पर्व आहेत. आदिपर्व, सभापर्व, वनपर्व, विराट पर्व, उद्योग पर्व, भीष्म पर्व, द्रोण पर्व, अश्वमेधिक पर्व, महाप्रस्थानिक पर्व, सौप्तिक पर्व, स्त्री पर्व, शांती पर्व, अनुशासन पर्व, मौसल पर्व, कर्ण पर्व, शल्य पर्व, स्वर्गारोहण पर्व आणि आश्रमवासिक पर्व. तसेच ऋषी वेदव्यासांनी एकूण 18 पुराण लिहिले होते. महाभारताच्या युद्धातील 18चे शेवटचे रहस्य असे आहे की महाभारताच्या युद्धानंतर केवळ 18 योद्धेच जिवंत राहिले होते. त्यापैकी कौरवांच्या बाजूचे केवळ 3 आणि पांडवांच्या बाजूचे 15 योद्धे होते. अशा प्रकारे 18 दिवस चाललेल्या रक्तरंजित युद्धातील 18 हा आकडा तसा गूढच आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.